स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आगळी वेगळी अशी सुंदर रेसिपी घेऊन आलो आहोत. त्यासाठी आपण soyabean घेतले आहेत. पाणी गॅसवर उकळायला ठेवले, त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि ते जे soyabean आहे ते पाण्यामध्ये टाकून छान असं थोडंसं लाल तिखट आपण त्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे बरोबर त्या soyabean च्या आतमध्ये ते छान असं लागेल आणि चव एकदम सुंदर लागेल. हे बघा, आपण अशा प्रकारे त्यामध्ये भिजवून घेतलं. नंतर आपण ते थंड करायला ठेवलं आहे. थंड झाल्यानंतर आपण त्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण पिळून घेणार आहोत. पूर्ण कोरडं नाही करणार, कारण असे ते कोरडे म्हणजे टोटरे लागतील खाताना. थोडंसं ओलसरपणा ठेवायचं आहे. खूप सुंदर रेसिपी आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते पण दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण पुढची रेसिपी पाहायला मिळेल आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे, ही सर्वांना नम्र विनंती. अशा प्रकारे आपण सर्व soyabean आहे ते छान असे पिळून घेतले आहेत. खूप सुंदर चटपटीत मुलांसाठी खायला. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत, चाट मसाला, त्यानंतर लाल तिखट, हे सर्व साहित्य आपण त्याला एकसारखं असं लावून घेणार आहोत. खूप चटपटीत आणि खायला पण सुंदर. मधल्या वेळेत खाण्यासाठी करू शकता किंवा जेवताना तोंडी लावूनसुद्धा करू शकता. आपण तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकलेत. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपण लसूण थोडासा आणि नंतर कांदा उभा चिरून घेतला आहे. तो छान सोनेरी रंग परतला की त्यामध्ये आपण हळद टाकली आहे. नंतर आपण गाजराचे उभे काप करून ते पण त्यामध्ये टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर. मुलं शक्यतो भाज्या पण खात नाही. तुम्हाला दुसऱ्या भाज्या कुठल्या तुमच्याकडे अवेलेबल असतील तर त्या पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर शिमला मिरची टाकली आहे एक मी, ती पण उभी चिरली आहे. कोबी पण तुम्ही टाकू शकता बारीक चिरून उभा, आणि नाहीतर फ्लावरचे पण एकदम बारीक बारीक चॉप करून तुम्ही ते म्हणजे कट करून टाकू शकता. टॉमॅटो पण मी एक टाकला आहे, तो पण मी उभा कापून टाकला. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि माझा जो घरगुती काळा मसाला आहे तो मी टाकला आहे.
तुम्हाला जर काळा मसाला माझा हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपण 2 मिनटं झाकण ठेवलं होतं, ते सर्व साहित्य काढून ठेवलं आणि त्याच पॅनमध्ये आपण soyabean छान असं थोडंसं तेल टाकून परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर ज्या आपण भाज्या छान अशा परतून घेतल्या होत्या त्या वरण त्यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त असं हलवून घेणार आहोत. सुटलं की नाही तोंडाला पाणी, मस्त आहे बघा. मुलं पण खातील आवडीने आणि घरातील बाकीचे पण मंडळी खातील. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि 1 मिनटं असं मंद गॅसवर झाकून ठेवायचं आहे. बघा किती सुंदर चटपटीत अशी soyabean ही रेसिपी तयार आहे. खूप छान लागते. आपण पूर्ण ती पाणी काढलं नाही त्यामुळं ते खाताना असं त्यामधलं तिखट मीठ लागलं की नाही खूप सुंदर लागते. करून बघा आणि कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.